नमस्कार. आता प्रियाने महाशिवरात्रीच्या दिवशी सुभेदारांच्या घरात मोठा धिंगाणा घातलेला असतो. त्यामुळे आता प्रतिमाला कळून चुकतं की ही प्रिया मुद्दाम अश्विनच्या रूममध्ये बहाणा काढून गेली होती. तिचा हात काही दुखत नव्हता, पण ती मुद्दाम गेली होती. नक्कीच तिच्या मनात काहीतरी काळंबेरं आहे म्हणून ती गेली असणार. तिच्या मनात नक्की काय चालू आहे मला कळलं आता. तिला काही करून सुभेदारांच्या घरात यायचं आहे, म्हणून ती आता अर्जुन नाही तर अश्विनशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे. पण मी तिचं हा प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही. मी काही करणार पण तिला या घरची सून होऊ देणार नाही. जर ती या घरची सून झाली तर ती नक्कीच सायलीला त्रास देणार. सायलीचा बदला घेण्यासाठीच तर ती इथे येणार आहे, त्यामुळे मी असं होऊच देणार नाही. आता सगळ्यांना कळतं की प्रिया ही निमित्त काढून अश्विनच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिने मुद्दाम हाताला त्याच्याकडून बँडेज करून घेतलेलं असतं. आता प्रतिमाला राग येतो. प्रतिमा प्रियाच्या हाताला धरते आणि फरफटत तिला सुभेदारांच्या घरातून घेऊन जाते. आता अश्विनला काही समजत नाही. अश्विन भोळा भाबडा हा बघतच राहतो. घरी आल्यावर रविराज म्हणतो, काय झालं, तू असं हिला फरफटत का आणलंस? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, या तन्वीने काय प्रताप करून ठेवले आहेत माहीत आहे का? तिथे अश्विनच्या रूममध्ये जाऊन बसली होती. आता अर्जुन तिच्याशी बोलत नाही, तिच्याशी आता तिचं तिचं लग्न झालं नाही म्हणून ती आता बदला घेण्यासाठी ती अश्विनला आपल्या जाळ्यात खेचते. अश्विनशी आता ती जवळीक साधण्याचा प्रयत्न करते. तिला काही करून त्या सुभेदारांच्या घरात जायचंच आहे. हा नाही तर तो हा मासा गळाला नाही लागला तर आता अश्विन नावाचा मासा ती आता गळा बांधून घेत आहे. ते ऐकून रविराजला धक्का बसतो. रविराज प्रियावर धावून जातो आणि म्हणतो, तन्वी तुझी हिंमत कशी झाली? सांगितलं होतं ना मी मी त्या सुभेदारांच्या नावाने अंघोळ केली आहे, तरीसुद्धा तू त्या सुभेदारांच्या घरात परत जाण्याची स्वप्न कशी बघतेस? परत तुला एकदा तुझा अपमान करून घ्यायचा आहे का गं? का का सारखे सारखे अपमान करून घेतेस? अगं तो अर्जुन तसा आणि त्याचा भाऊसुद्धा तसाच. माझा आता कोणत्याही सुभेदारावर विश्वास नाही. त्यामुळे तुझ्या जे काही मनात चाललं आहे ना ते आत्ताच्या आत्ता काढून टाकायचं आणि मी सांगतोय तेच करायचं. तेव्हा प्रिया म्हणते, प्लीज बाबा प्लीज असं करू नका. अहो मला पूर्ण आजीने सांगितलं होतं की तू याच घरची सून होशील म्हणून. मला सुभेदारांच्या घरची सून व्हायचंय ना. तेव्हा रविराज म्हणतो, नाही, मी तुझं हे स्वप्न बाळा कधीही पूर्ण करू शकणार नाही. आता तू कधीच सुभेदारांची सून होऊ शकत नाही. तेव्हा आता प्रतिमासुद्धा रविराजची साथ देत म्हणते, हो हो रविराज तुम्ही बरोबर बोलताय, मला तुमचं म्हणणं पटतंय. आता आपण तन्वीला कधीच त्या घरात पाठवायचं नाही. आता प्रिया ही रागाने प्रतिमाकडे बघत असते आणि मनात म्हणते की हा मॅड, ही मंदबुद्धीची बाई कशाला मध्ये मध्ये बोलते, हिला काय गरज आहे माझ्याबद्दल रविराजच्या या मनात भरवण्याची? मूर्ख बाई कुठची, हिला तर मी सोडणार नाहीये, हिला तर मी आता मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवणार म्हणजे पाठवणार. तर आता प्रतिमाने प्रियाचे चांगलेच बारा वाजवलेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.